malavan येथील राजकोट किल्ल्यावरील Chatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा कोसळल्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने मुंबईतील हुतात्मा स्मारक ते गेटवे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा malavan येथील राजकोट किल्ल्यावर उभा करताना ट्रिपल इंजिन सरकारने केवळ आपल्या राजकीय फायद्याचा विचार करून घाई गडबडीत पुतळा उभारला. विशेष म्हणजे कोणताही अनुभव नसणाऱ्या शिल्पकाराला याचे काम देण्यात आले. त्याचबरोबर यातही मोठा भ्रष्टाचार करत पुतळ्याच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे पुतळा कोसळला. पुतळा कोसळल्यानंतर सत्तेतील वाचाळवीरांनी महाराजांची अवमान करणारे विधाने देखील केली. त्याचबरोबर या सरकारने आपली जबाबदारी झटकत पुतळा कोसळल्याप्रकरणी नौदलाला जबाबदार ठरवले. याच घटनेचा निषेध करण्यासाठी हे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरदचंद्र पवार, छत्रपती शाहू महाराज, uddhav thakare, nana patole, सुप्रिया सुळे, भाई जगताप, अनिल देशमुख, राजेश टोपे, sanjay raut, वर्षा गायकवाड, aditya thakare यांसह हजारो शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा geeta chapke यांनी घटनेचा निषेध करत ट्रिपल इंजिन सरकारने महाराजांच्या नावाने मते मागितली आणि आता सत्तेत आल्यानंतर मात्र त्यांचा अपमान केला असं वक्तव्य करत सरकारवर निशाणा साधलाय.